नमस्कार मित्रांनो, LagnanantarHoilachPrem या मालिकेचा आपण आजचा एपिसोड म्हणजेच 5 नोव्हेंबरचा भाग पाहणार आहोत. कालच्या भागात आपण पाहिलं की नंदिनीने त्या आजीच्या स्पेशल दागिन्याबद्दल विचारल्यापासून जीवाची मात्र झोपच उडालेली असते आणि तो नुसतं विचार करत असतो, या दागिन्याचं रहस्य कोणालाही कळता कामा नये आणि मी आनंद निवाससाठी 10 करोड रुपये कोठून उभे केले तेही. आणि इकडे मात्र काव्या झोपेत सगळं उघड झालंय, सगळं उघड झालंय असंच बडबडत असते आणि तिच्यासाठी मात्र हे चांगलं झालं असतं की तिने सर्व बडबडलेलं पार्थने ऐकलेलं नसतं. आणि प्रेक्षकांनो, आजच्या भागात आपल्याला जीवाच्या 10 करोड रुपयाचं रहस्य पाहायला मिळणार आहे की नाही आणि ते आपण सगळं काही पाहूया. चला तर मग सुरू करूया. सुरुवातीला आपल्याला रम्याचा सीन दाखवलाय प्रेक्षकांनो. ती तो तुटलेला पेनड्राईव्ह घेऊन येते आणि फोनवर त्या रिपेअर करणाऱ्या माणसासंगे बोलत असते की हो हो, आशीर्वाद बंगलोपाशी आलात का तुम्ही? आणि हो, मग तिथून मेन डोअरच्या आत या, तिथेच आहे मी. आणि तेवढ्यात तो रिपेअरवाला दारात येतो आणि मग रम्या फोन ठेवून म्हणते, समीर का तुम्ही? हो हो, मीच आहे समीर. मग ती त्याला पेनड्राईव्ह देत म्हणते, हे घ्या. मग तो म्हणतो, हे काय? मग ती म्हणते, काय म्हणजे? अहो पेनड्राईव्ह आहे हा, तुम्हाला सांगितलं होतं ना कॉलवर पेनड्राईव्ह आहे म्हणून. रम्यानं तो पेनड्राईव्ह कागदात गुंडाळून आणलेला असतो आणि मग तो समीर तो कागदातला पेनड्राईव्ह उघडून पाहू लागतो. मग रम्या म्हणते, अहो इथे कशाला पाहताय? मग तो म्हणतो, अहो मॅडम खोलून तर पाहावंच लागेल ना की काय आहे नेमकं ह्याची हाल. मग ती म्हणते, अहो तुम्हाला सांगितलंय की मला पेनड्राईव्हमधला सगळा डेटा हवा आहे म्हणून. हो मॅडम सांगितलं तुम्ही, पण मला एकदा पाहू तर द्या. मग तो ते कागद उघडून पाहतो आणि त्यात त्या पेनड्राईव्हचे तुकडे झालेले असतात आणि ते पाहून तो म्हणतो, मॅडम अहो हे काय, याच्यात तर एकदम तुकडे तुकडे झालेले आहेत आणि चपटासुद्धा झाला आहे पूर्ण. मग रम्या परत म्हणते, अहो हो, मी तुम्हाला त्याच्या अवस्थेबद्दल सुद्धा कॉलवर सांगितलं होतं ना, आणि तुम्ही म्हणाला सुद्धा होता की मी ह्यामधून सर्व डेटा तुम्हाला काढून देतो म्हणून. अहो हो मॅडम, बोललो होतो मी आणि मी प्रयत्न करेल सुद्धा डेटा काढायचा, पण या अशा पेनड्राईव्हमधून डेटा काढणं म्हणजे कोणता तरी चमत्कारच करावा लागेल मला मॅडम. मग रम्या म्हणते, मग करा की चमत्कार तुम्ही, आणि मेन म्हणजे तुम्ही पैशाची चिंता वगैरे बिलकुल सोडून द्या, तुम्ही सांगताल तेवढे पैसे भेटतील तुम्हाला, आणि आता जा लवकर आणि कळवा मला काय ते, असं म्हणत त्याला पटकन बाहेर जायला लावते. आणि ती इकडे वळून येणारच तेवढ्यात नंदिनी तिच्या समोर येते आणि ती रम्या एकदम घाबरलेली असते आणि मनात विचार करत असते की या नंदिनीने आपल्याला हे सर्व करताना पाहिलं तर नसेल ना. आणि मग रम्या नंदिनीला तुटक्या आवाजात विचारते, हे हे अगं नंदिनी तू कधी आलीस? मग नंदिनी म्हणते, आले थोड्या वेळ पहिलेच आले. अच्छा, म्हणजे बोलणं तू माझं चोरून ऐकत होतीस का? नंदिनी म्हणते, अगं रम्या, मला तुझं बोलणं चोरून ऐकण्याची काय गरज आहे, आणि मुळात हे घर, हे आनंद निवास माझंच आहे.
आणि या घरात मी कुठेही चालू शकते, कुठेही वावरू शकते आणि कुठल्याही कोपऱ्यात फिरू शकते आणि उभीसुद्धा राहू शकते कुठेही. यासाठी मला कोणाचीही परवानगीची आवश्यकता नाही आहे. आणि हो, चोरून ऐकण्याची गरज तर त्यांनाच असते ज्यांना दुसऱ्यांच्या आयुष्यात नुसतं ढवळाढवळ करायची सवय असते, असं तिला टोमणा मारत बोलत असते ती. आणि नंदिनी तिला म्हणते, आणि काय गं रम्या, आता कोणता नवीन डाव रचताय तुम्ही, कोणता नवीन खेळ सुरू केलाय का, आणि कोण होता हा माणूस, असं विचारताच रम्याला जणू मिरचीच लागते आणि तिच्या बोबडी बोलीत बोलते की अगं अगं तो माणूस काही नाही, तो डिलिव्हरी बॉय होता, दुसरं काही नाही. अच्छा, डिलिव्हरी बॉय होता का, मग डिलिव्हरी पार्सल कुठे आहे, दाखव बरं जरा, कोणती तरी वस्तू डिलिव्हर करूनच गेला असेल ना तो, सांग मग पटकन. मन रम्याला मात्र आता काहीच सुचत नसतं आणि ती मुद्दाम आईने हाक मारली म्हणून पळ काढायला बघते. आणि तेवढ्यात नंदिनी तिचा हात धरते आणि उलटा फिरवून धरते आणि म्हणते, काय गं रम्या, दरवेळेस तू तुझ्या आईच्या पदरात लपत असते, ते आता चालणार नाही हं. पहिले माझ्या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे. ती नुसती ओरडत असते, आई आई सोड ना. पण नंदिनी मात्र तिचा हात सोडतच नसते आणि विचारत असते की बोल बोल लवकर तो आता. आणि मग आपल्याला महाजन काका आणि जीवाचा कॉलिंगवरचा सीन दाखवलाय. महाजन काका बाहेर फिरायला जाणार असतात आणि जीवाला thank you म्हणत असतात आणि बोलतात की जीवा, तुझ्यामुळं माझी ही दिवाळी चांगली चालली आहे. मग जीवा त्यांना म्हणतो, अहो नाही काका, मुळात तुमच्याच हेल्पमुळेच मी माझ्या नंदिनीला तिचा आनंद निवास परत मिळवून देऊ शकलो. आणि मग आनंद निवासचा विषय निघाल्यामुळं महाजन काका जीवाला प्रश्न विचारू लागतात की अरे हो जीवा, तुझ्या हिमतीवर ते आनंद निवास तू परत मिळवलंच, पण मला हे सांग की तू हे एवढे सारे पैसे अख्खे 10 करोड कुठून उभे केलेत ते, असं विचारता जीवा विषय बदलू लागतो आणि म्हणतो, अहो सोडा ना महाजन काका, काय तुम्ही तोच विषय घेऊन बसले, हे बघा तुमची फ्लाईट आहे, चला तर मग याची काळजी घ्या आणि हो आता नेक्स्ट टाईम जेव्हा येताल ना तुम्ही तुमच्या ह्या खास मित्रासाठी काहीतरी स्पेशल गिफ्ट घेऊन या नक्की. आणि मग महाजन काका म्हणतात, अरे जेव्हा तू विषय बदलू नकोस बरं, मला माहिती आहे तुझ्या या हसऱ्या चेहऱ्यामागे किती दुःख लपलं आहे ते म्हणून, आणि सांग मला पटकन काय आहे ते, तुला नंदिनीची शपथ हा, असं म्हणतात जीवाला त्यांच्यासमोर बोलकं व्हावंच लागतं आणि म्हणतो, अहो काका तुम्ही तर माझी एकदम दुखली नसच दाबली, मी ज्या नंदिनीसाठी आपल्या पायाखालची जमीन विकून तिला तिचा आनंद निवास परत मिळवून दिलंय त्यासाठी मी सौदा केला हो, जागेचा, गुंतवणुकीचा आणि मेलेल्या माणसाच्या. 2 मिनिट तर त्याच्या तोंडून खरं सत्य बाहेर पडणारच होतं आणि तेवढ्यात विषय बदलून बोलतो की मेलेल्या माणसाच्या आशीर्वादाचा.
असं बोलत विषय क्लोज करू लागतो. आणि प्रेक्षकांनो, इकडे मात्र नंदिनीने रम्याचा हात अजूनही सोडलेला नसतो आणि ती नुसतं आई आई ओरडत असते. आणि तेवढ्यात तिची आई वसुआत्या येते आणि बोलते, ऐ नंदिनी, हात सोड तिचा, कशाला तिचा हात धरते? मग नंदिनी तिचा हात सोडत म्हणते, वसुआत्या तुमचं उत्तर देईल मी, पण तिला पहिले माझ्या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायला सांगा. कुठल्या प्रश्नाचं? अहो वसुआत्या, तिला मी साधा प्रश्न विचारला होता की दारात एक माणूस आला होता, तिच्याशी ही बोलत होती. मी विचारलं की कोण होता हा माणूस? मग रम्या मध्येच म्हणते, अगं मग सांगितलं ना की तो डिलिव्हरी बॉय होता म्हणून. मग नंदिनी म्हणते, हो का, मग डिलिव्हरी पार्सल दाखव ना, कुठं लपून ठेवलं इथे? असं म्हणताच ती रम्या उत्तर देत म्हणते, अगं नंदिनी, तो पार्सल द्यायला नाही तर पार्सल घ्यायला आला होता, कारण त्याने चुकीच्या ॲड्रेसवर पार्सल डिलिव्हर केलं होतं, तेच घ्यायला आला होता तो. हो का, मग तर खूप प्रामाणिक आहे तू, नाही तो डिलिव्हरी बॉय. आणि हो, एक गोष्ट आता तू नीट लक्षात ठेवा, आता या घरात कोणी काही वेडवाकडं करायचा विचार जरी केला ना तर त्याची माझ्याशी गाठ आहे. मग वसुआत्या नंदिनीला म्हणते, तू असं नाही बोलू शकत रम्याशी, तू काय या घरातला CCTV आहेस काय? या घरात आम्ही दोघी काय करतो, कोणाशी बोलतो त्या पाहण्यासाठी? हो वसुआत्या, बरोबर बोललात तुम्ही, CCTVच आहे मी, आणि मला तुमच्या दोघांच्या प्रत्येक बारीक सारीक हालचालींवर लक्ष ठेवायचं काम दिलंय बाबांनी मला, आणि जेव्हा जेव्हा मला काही संशयास्पद वाटेल तेव्हा मी तुम्हाला अडवणारच. काय काय बोलते तू, विक्रमने माझ्यावर लक्ष ठेवायला लावले? मग नंदिनी म्हणते, हो वसुआत्या, मला बाबाच म्हटले की जर घरातल्या घुशींवर औषधाचा परिणाम होत नाही तेव्हा आपणच जागे राहून त्यांच्या खडबडीवर लक्ष ठेवावं म्हणून, आणि आता ध्यानात असू द्या की माझं तुम्हा दोघींवर लक्ष आहे म्हणून. असं म्हणताच रम्या काही बोलायला लागते, हे बघ नंदिनी. असं म्हणताच नंदिनी पुन्हा त्या रम्याचा हात पिळायला लागते आणि म्हणते, ध्यानात असू द्या की माझं तुमच्यावर लक्ष आहे म्हणून. आणि वसुआत्या त्या रम्याचा हात सोडून तिला तिथून घेऊन जाते. आणि तेवढ्यात तिथे पिहू येते आणि विचारते, काय चाललंय ग वहिनी? अगं पिहू, तू ह्या सर्व गोष्टींवर लक्ष नको देऊस बरं, आपल्या अभ्यासावर फोकस कर. मग पिहू तिला प्रश्न विचारते, अगं हो वहिनी, माझा एक प्रश्न होता की 10 करोडवर किती शून्य असतात ग? हा प्रश्न विचारताच तिच्या डोक्यात आनंद निवाससाठी जीवाने दिलेला 10 करोडचा चेक आठवतो आणि ती पिहूला उत्तर देत म्हणते, अगं 10 करोडवर 8 शून्य असतात ग. अगं कसं काय वहिनी, करोड म्हणलं तर 7च शून्य यायला हवे ना? अगं पिहू बेटा, 10वर सुद्धा एक शून्य असतो की पहिले. अगं हो यार, मी तर विसरूनच गेले होते, thank you. असं बोलत ती 10 करोड 8 शून्य याचा रट्टा मारत निघून जाते. आणि नंदिनी विचार करत असते की जीवाने 10 करोड रुपये कुठून आणलेत ते अजूनही त्यांनी सांगितलं नाही मला. आणि इकडे महाजन काका आणि जीवाचं बोलणं अजूनही चाललेलंच असतं. आणि जीवा सांगत असतो की आमची एक प्रॉपर्टी होती कोल्हापुरात, बाबांनी ती माझ्यासाठीच घेऊन ठेवली होती आणि ती या जागेसाठी आम्ही केस लढलो होतो. आणि मला अजूनही आठवतं की जेव्हा आम्ही ती केस जिंकलो ना, तेव्हा आईने देवापुढे 101 लाडूंचा भोग चढवला होता आणि त्या जागेचा मी मोल केला. अरे तू हे काय केलं? त्या जागेशी किती जणांना इमोशन जोडला होता. अहो पण काय करणार ना महाजन काका, जेव्हा घराचं छत गळायला लागतं तेव्हा आपण काय काय वाचवणार ना, सगळंच तर नाही मिळू शकत ना, म्हणून मी एकच गोष्ट निवडली. मग महाजन काका म्हणतात, अरे पण त्या शाहूवाडीच्या जागेचे एवढे 10 करोड कसं काय आलेत बरं? मग जीवा म्हणतो, अहो 10 करोड नाही आलेत, बाकी अजून काही FDs होत्या, काही सेविंग्स होत्या आणि बरंच काही होतं. आणि काय होतं, मला काय विकलं ते सांग बरं लवकर. नाही काका, मी ते काय विकलं आहे ते तुम्हाला नाही सांगू शकत, कारण मलाच माझी लाज वाटत आहे त्यामुळं, म्हणून नाही सांगू शकत. अरे नाही जीवा, तुला सांगावंच लागेल की काय विकलंय तू, आणि सांग मला पटकन. मग जीवा म्हणतो, हे बघा काका, तुमची फ्लाईट आहे आता, ती मिस होईल, आणि जा लवकर, आणि जेव्हा येताल ना तेव्हा या खास मित्रासाठी गिफ्ट आणायचं विसरू नका. बाय बाय, चला सेफ जर्नी हा, असं बोलून तो कॉल ठेवून देतो. आणि इकडे मानिनी काकूने छानपैकी नाश्ता बनवून आणलेला असतो आणि पार्थ काव्या असं हाका मारून त्यांना बोलवते. जीवा आणि नंदिनीला सुद्धा ते हाका मारतात, या रे सगळे, नाहीतर गार होईल ते पटकन. मग पहिले पार्थ आणि काव्या डायनिंग टेबलवर येतात आणि पार्थ विचारतो, आई काय आहे ग नाश्त्याला आज? मग ती म्हणते, साबुदाण्याची खिचडी. काव्या म्हणते, वाव माय फेवरेट साबुदाण्याची खिचडी, ये. पार्थ तिला चिडवत बोलतो, ए तुम्ही नाही खायची हं? नाही तुम्हाला नाही मिळणार काव्या, कारण कालच तुम्ही रात्री झोपेतून दचकून उठला होता, पित्त वाढलं असेल तुमचं, आणि हे शेंगदाणे आणि साबुदाण्याने आणि पित्त वाढतं. मग ती जरा गप्प बसते आणि मग मानिनी विचारते, काय ग काव्या, काय झालं तर रात्री दचकून उठली होतीस का तू? आता बरी आहेस ना? आणि काय बडबडत होतीस म्हणते? मग पार्थ म्हणतो, अगं काय माहीत आई, नुसतं झोपेत बडबडत होती की आता सगळं उघड होईल, सगळ्यांना आता कळेल असंच बोलत होते. आणि हे काय आई, खिचडी तर थंडच आहे. बर मी आणते गरम करून, थांब बेटा, गार झाली असेल ते. नाही नको आई, मीच आणतो गरम करून, तू थांब. मग पार्थ किचनमध्ये जातो आणि मग मानिनी काव्याला विचारते, अगं काय झालंय काव्या, असं गप्प गप्प बसलीस? काव्या म्हणते, अहो ते ती तुमची मैत्रीण येऊन गेल्यापासून त्या विचारापासून सुटकाच होत नाहीये आणि मनात एक धास्ती भरली की जसं तुमच्या पद्धतीने तुमच्यापर्यंत ज्या गोष्टी आल्या त्या गोष्टी तर तसाच पार्थला कळाल्या तर त्यांचा गैरसमज झाला तर आई काय करू, सांगू टाकू का पार्थला? मग आई म्हणते, हे बघ काव्या, तू शहाणी मुलगी आहेस, तुला हे सर्व पार्थला कधी सांगायचं आहे आणि ते सांगायचं की नाही हे सर्व निर्णय तुझेच राहतील काव्या. आणि नवरा बायकोच्या नात्यात जास्त पडू नये हे जरी खरं असलं तरी हे सुद्धा खरं आहे की काही नाती नाजूक असतात ग, आणि प्रत्येक नात्यात काही गोष्टी सांगण्याची एक वेळ असते आणि ती वेळ तुझ्या नात्यात कधी येईल ते तूच सांगू शकते काव्या. मग थोड्या वेळ विचार करते काव्या आणि परत मानिनी काकूला म्हणते, अहो काकू, जर तुम्ही माझ्या जागेवर असता तर काय केलं असता तुम्ही, मला सांगा ना प्लीज. अगं हे कसं आहे माहिती का, एखाद्याने टॅटू काढलेलं समोरच्याला त्याचा अनुभव सांगण्यासारखंच आहे. म्हणजे काय कळलं नाही? अगं जेव्हा आपण एखाद्याला सांगत असतो की मला हा टॅटू काढताना किती दुखलं वगैरे वगैरे, पण समोरचा जेव्हा टॅटू काढतो तेव्हा त्याचा अनुभव हा वेगळाच असतो नाही का? आणि मी जर तुझ्या जागेवर असते तर मी ते मानिनी म्हणूनच केलं असतं. काव्या बनून तू काय करणार आहेस ते मी का का सांगू शकते ना, त्यासाठी मला पहिले तर काव्या बनावं लागेल, मगच मला ते सगळं काही कळेल. आणि काव्या, नातं जपणं म्हणजे ना एकदम मूल वाढवण्यासारखं असतं. आणि तुम्ही समोरच्याला कितीही विचारा की मुलं कसं वाढवलं तर त्या सगळ्यांचं उत्तर हे वेगळेच असणार आहे काव्य बेटा. अहो आई, मला आहे ना काहीच कळत नाही आहे हे. आणि हो आई, मी हे ना एकदम सडेतोड आणि थेट बोलणारी मुलगी आहे, आणि पण हे जे काही गुपित मी ठेवते ना त्या सर्व गोष्टींचा मलाच खूप त्रास होतोय हो, अशी नाही आहे मी. मग मानिनी तिला म्हणते, हे बघ काव्या, मी तुला एक उदाहरण देते. माझ्या ना दोन मैत्रिणी होत्या, सेम तुझ्यासारख्या, एकदम सडेतोड बोलणारे होत्या त्या दोघी पण. आणि त्यांनी दोघांनी एक एक तानबाळ दत्तक घेतलं होतं. आणि त्यातील एकीने आपल्या मुलाला थोडं मोठं झाल्यावर लगेच सांगून टाकलं की त्याला दत्तक घेतलंय म्हणून, कारण तिला माहीत होतं की त्याला हे सांगितल्यावर काहीच फरक त्यांच्या नात्यामध्ये पडणार नाही आहे म्हणून. आणि दुसऱ्या जागी दुसऱ्या मैत्रिणीने ते सांगायला खूप वेळ लावला होता, कारण तिचा मुलगा खूप सेन्सिटिव्ह होता आणि तो जोवर हे सर्व सहन करायला रेडी नाही होत तोवर तिने याबद्दल त्याला काहीच सांगितलं नव्हतं. आणि तिला सुद्धा हीच भीती होते की माझ्या मुलाला जर बाहेरून ही गोष्ट कळाली तर त्याला त्याचं रहस्य कळालं तर, असे सारखे हे प्रश्न तिच्या मनात टिक टिक करत बॉम्बसारखे भिनभिनत होते. आणि दोघांचीही सांगायची वेळ वेगवेगळी होती काव्या. आणि असंच तुलासुद्धा करायचं आहे काव्या, कळतंय ना? तू तुझा वेळ घे, नीट विचार कर की तुला पार्थला हे सर्व कधी सांगायचं आणि ते सांगायचं की नाही हे तूच ठरव, ओके? आणि लगेच पार्थ खिचडी गरम करून घेऊन येतो. अरे बेटा शाबास, असं मानिनी पार्थला म्हणत असते. आणि मग म्हणते, अरे जीवा नंदिनी या ना लवकर, नाहीतर पुन्हा थंड होईल खिचडी. मग पार्थ काव्याला बोलतो, अहो काव्या, मी जरा विचार केला की तुम्ही थोडी खाऊ शकता खिचडी म्हणून. हो का, thank you. आणि खिचडी खाता खाता विचार करत असते काव्या की बरोबर बोललात मानिनी काकू, की पार्थला हे सर्व सांगायची कारणं आणि वेळ मीच ठरवेल म्हणून. आणि मग नंदिनी आणि जीवा पण नाश्त्यासाठी डायनिंग टेबलवर येतात. अरे किती वेळ झाला आहे, केव्हाची हाका मारते मी तुम्हा दोघांना, ती खिचडी परत गार झाली असती, असं मानिनी त्या दोघांना म्हणते. मग नंदिनी म्हणते, अहो माझं तर आवरलं होतं, पण हेच केव्हाचे आरशासमोर स्वतःवर प्रेम असल्यासारखं उभेच होते. मी म्हटले चला चला, आई हाका मारते, पण नाही, ते तर हलणारच नाही. मग मी म्हटलं मीच पुढं जावा, गुच गुच करत तिला गुचकी लागलेली असते. मग काव्या पटकन तिला पाण्याचा ग्लास देते आणि जीवा थोडं तिची काळजी घेत बोलत असतो, हे बघ नंदिनी, वर बघ, वर बघ, दीर्घ श्वास घे आधी आणि सोड, आणि धर थोडं पाणी पी पहिले, आणि सावकाश पिया, नाहीतर तुला पुन्हा ठसका लागेल. आणि हे सर्व मात्र त्याची नंदिनीसाठीची काळजी पाहून हसत असतात. आणि मग पार्थ जीवाची मस्करी करायला आईला रिकामा पाण्याचा ग्लास देतो आणि म्हणतो, आई आई धर पाणी पी, पाणी पी, ठसका लागेल तुला. आणि मग जीवाला नंदिनी म्हणते, अहो मी ठीक आहे आता. हो का, बरं. अगं आई आठवण काढत असेल तू, एक काम कर, 2 दिवस माहेरी जाऊन ये. अरे वा बेटा, 2 दिवस तुला करमेल का हिच्या विना? आणि सगळे नाश्ता करू लागतात. आणि काव्या मात्र विचार करत असते की आईने मला सांगितलंय ते खरंय की पार्थरावांना हे सर्व सांगण्या आणि न सांगण्याची कारणं माझीच आहेस, पण हे सर्वात मोठं कारण माझ्यासमोरच आहे, त्याचं मी काय करू? आणि खरं तर दुसरा कुठला मुलगा असता तर मी आता लगेच पार्थला हे सर्व काही सांगितलं असतं, पण मी ज्या मुलावर प्रेम करायचे तो मुलगा हा जीवाच आहे हे कळल्यावर पार्थ आई आणि ताईला सांगणारच. आणि हे जे आत्ताचं आनंदी देशमुख फॅमिलीचं चित्र नाहीसं होऊन जाईल. आणि माझ्यासारखं जीवाला सुद्धा आता मुवान झालंय आणि नंदिनी ताईची काळजीसुद्धा घ्यायला लागलाय जसं पार्थ माझी घेतात. आणि नंदिनी ताईला जर हे कळलं तर ते माझ्यावर बरसणारच. नाही नाही काव्या, या घराच्या आनंदासाठी, ताईच्या खुशीसाठी ही सिक्रेट तुला तुझ्या मनात दाबून ठेवावंच लागेल, निदान काही काळासाठी तरी, असं बोलत ती मनातल्या मनात स्वतःची समजूत काढत असते. आणि प्रेक्षकांनो, आजचा भाग आणि आजचा रिव्ह्यू इथे संपतो. आणि आता पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवा, नंदिनी आणि पार्थ काव्याला चौघांना त्यांच्या मोबाईलवर काउन्सिलरचा मेसेज आलेला असतो आणि ते बोलतात की आता आपण यांना भेटून काय सांगणार आहेत. आणि पुढे भरपूर काही ट्विस्ट आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, आजसाठी एवढंच होतं. आणि हो, हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय मंडळी.